आताची सर्वात महत्त्वाची बातमी, गोळीबार प्रकरणी दोन आरोपींना अटक. गोळीबार प्रकरणात रणजित निंबाळकर यांचा झालाय मृत्यू. नेमकं काय झालं होतं आणि ते कोणते दोन आरोपीसुद्धा अटकेत आहेत ते आपण बघूया. शर्यतीच्या बैलाच्या व्यवहारातून हा वाद निर्माण झाल्याचं समोर येत आहे. सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे आणि त्यांचा मुलगा गौरव काकडे यांना अटक केलेली आहे. यामध्ये गोळीबार झालेले रणजित निंबाळकर यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. बारामतीमध्ये घडलेली ही घटना, त्यामुळे राज्यात कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजल्याचं समोर येत आहे. सध्या अशा गोळीबाराच्या व इतर गुन्हेगारी बातम्या समोर येत आहेत. त्यामुळे राज्यात खरंच कायदा सुव्यवस्था गृहमंत्र्यांनी आहे की नाही असा प्रश्न सर्वांना उपस्थित पडलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.